कुंती मातेनं स्तुती गायली भगवंताची अनेक श्लोकांमध्ये. नमस्ते पुरुषं आद्य ईश्वरं प्रकृते परम अलक्षं सर्वभूतानां अंतर्बहिर्वस्थितं माया जवनिकाचन्न अख्यातो क्षजमव्ययं न लक्षसे मूढतृषा नटो नाट्यधरो यथा तथा परमहंसाना मुनीनाममलात्मना भक्तियोगविधानार्थं कथं पश्येभि स्त्रिया. कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. अनेक श्लोकांमध्ये कुंती मातेनं स्तुती गायली. नमस्ते पुरुषम आद्य ईश्वरम प्रकृते परम. प्रभू, तुम्ही या प्रकृतीचे आदी पुरुष आहात. नमस्ते पुरुषम, मी तुम्हाला प्रणाम करते. आद्यम ईश्वरम, तुम्ही ईश्वर आहात हे मला माहिती आहे. अंतर्बहिर्वस्थितम, प्रभू तुम्ही सर्वांच्या आतमध्ये राहता, हृदयामध्ये राहता आणि बाहेरही राहता. ठीक आहे, भगवान परमात्मा आतमध्ये राहतो, दिसत नाही, आतली वस्तू आहे. मग भगवान परमात्मा जर बाहेर सर्वत्र व्याप्त आहे, मग दिसत का नाही? इथं कुंती मातेनं राजस्थानचं उदाहरण दिले. राजस्थानला कधी गेलात का? वृंदावनलाच कधी जाऊन माहिती नाही, राजस्थान कुठून मध्येच. बरं ठीक आहे, गेला नसाल असाल. कुंती माता भगवंतासमोर एक राजस्थानचं उदाहरण सांगते. भगवान परमात्मा आतमध्ये आहे, आपल्या हृदयामध्ये आहे, ठीक आहे, आतली वस्तू नाही दिसत. मग जर भगवान परमात्मा सर्वत्र विराजमान आहे तर मग दिसत का नाही?
बोले माया जवनिका छन्न अज्ञादोक्षजमव्ययम न लक्षसे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा. राजस्थानला जर कधी गेलात तर तिकडे ना कठपुतल्यांचा खेळ खेळला जातो. असा समोर एक पडदा असतो आणि त्याच्या पाठीमागे एक पुरुष उभा असतो. हा पडदा आहे समजा, याच्या पाठीमागे एक पुरुष आहे आणि त्या पुरुषाने या हाताला अशा दोरी बांधलेत आणि त्या दोऱ्यांना खाली छोट्या छोट्या बाहुल्या आहेत. पडदा समोर लावलेला आहे आणि त्या पडद्याच्या पाठीमागे तो पुरुष उभा आहे. पुरुष पाठीमागे, मध्यंतरी पडदा आणि त्या पडद्याच्या पुढून असा हात वरती केलाय आणि जसं जसं तो बोट हलवतो तसं तसं त्या खालच्या बाहुल्या काय करतात, नृत्य करतात. बघणाऱ्याला काय वाटतं, ह्या बाहुल्या स्वतः नृत्य करतात, पण त्या स्वतः नृत्य करतात का? नाही. त्याला पाठीमागून कोण नाचवतंय? पाठीमागे त्या काळ्या कपड्याच्या पाठीमागे कोण उभा आहे? एक पुरुष. मग का दिसत नाही? आतमध्ये मायेचा काळा कपडा लागलेला आहे. मग तसं ईश्वर आहे, दिसत का नाही? माया जवनिका छन्न ज्ञादो, आपल्या डोळ्यासमोर मायेचा काळा पडदा लागलेला आहे, त्या मायेमुळे ईश्वर आपल्याला दिसत नाही. कुंती काय म्हटली माहितीये पुन्हा? म्हणे प्रभू तुमचा जन्म राक्षसांना मारण्यासाठी नाही झाला. भगवान परमात्मा म्हटले मग कशासाठी झाला? त्यावेळेस वाल्मिकी रामायणाचा प्रसंग सांगितला गेला. ज्या वेळेस प्रभू रामचंद्र सेतुवधाची तयारी करत होते त्यावेळेस लंकेवरून विभीषण आला आणि म्हणू लागला, प्रभू मला तुमच्या चरणामध्ये घ्या, मला तुमच्या शरणामध्ये आश्रय ग्रहण करू द्या. भगवान परमात्मा वानरांकडे गेले. कोणाकडे? वानरांकडे. वानरांना जाऊन विचारलं, म्हणे अरे लंकेवरून विभीषण आलाय आणि मला असं म्हणतो की तुमच्या शरणामध्ये घ्या, मला तुमचा आश्रय ग्रहण करायचा असं म्हणतो, काय करू, याला शरणामध्ये घेऊ की नको घेऊ? त्यावेळेस वानरांनी सांगितलं, प्रभू तुम्ही हे काय सांगताय, काय बोलताय? अहो तो आपल्या दुश्मनाचा बाहू आहे आणि तुम्ही त्याला तुमच्या शरणामध्ये घेणार कसं काय? घेऊ नका. भगवंतांनी वानरांना विचारलं, वानरांनी नकार दिला. आता वानरांचे जे सेनापती होते सुग्रीव, भगवान परमात्मा सुग्रीवकडे गेले. सुग्रीवला विचारलं, सुग्रीव काय करू, बिभीषण आलाय आणि मला असं म्हणतोय की मला तुमच्या चरणामध्ये घ्या, मला तुमचा आश्रय ग्रहण करायचा आहे म्हणतोय, घेऊ याला माझ्या शरणामध्ये? सुग्रीवनेही नकार दिला, म्हणे नाही, याला तुमच्या शरणामध्ये घेऊ नका, हा आपल्या दुश्मनाचा भाऊ आहे, रक्त एक आहे, स्वभाव सुद्धा एकच असू शकतो, घेऊ नका. भगवंतांनी वानरांचं ऐकलं, सुग्रीवचं ऐकलं आणि भगवान परमात्मा निघाले, धावत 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 गेले आणि बिभीषणाला जाऊन आपल्या हृदयाला आलिंगन दिलं. सगळे वानर सुग्रीव पाहू लागले, अरे प्रभू तुम्ही हे काय केलं, आपल्या दुश्मनाच्या भावाला तुम्ही हृदयाशी लावून घेतलं, हे काय केलं तुम्ही? त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं, अरे माझ्या शरणामध्ये येणारा व्यक्ती जरी देशद्रोही जरी असला तरी मी त्याचा त्याग करत नाही, त्याचा मी स्वीकार करतो. हा माझा की कुंती म्हणते, प्रभू तुमचा जन्म राक्षसांना मारण्यासाठी नाही. तथा परमहंसाना मुनीनाममलात्मना भक्तियोग विधानार्थम कथम पश्यम ही स्त्रिय. प्रभू तुमचा जन्म राक्षसांना मारण्याकरिता नाही, भगवंताचा जन्म आपल्या सर्वांकरिता. तथा परमहंसानाम, परम भक्तासाठी, परमहंसांसाठी तुम्हा माझ्याकरिता भगवंताचा जन्म आहे. आणि पुढे कुंती काय म्हटली माहिती आहे? म्हणे प्रभू तुम्ही कोण आहात माहिती आहे? कृष्णाय वासुदेवाय, तुम्ही कृष्ण आहात, वसुदेवांचे तुम्ही कृष्ण आहात. देवकी नंदनाय च, तुम्ही देवकीचे नंदन आहात. नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः. म्हणे प्रभू तुम्ही यशोदा नंदन आहात, देवकी नंदन आहात, वसुदेव नंदन आहात. अशा अनेक श्लोकांमध्ये कुंती मैयाने स्तुती गायली आणि स्तुती गायल्याच्या नंतर शेवट.